आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी तोंडार येथे महसूल सप्ताह एक ऑगस्ट ते आठ ऑगस्टपर्यंत साजरा केला जात आहे. त्यानिमित्ताने महसूल मंडळ तोंडार अंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात येत आहे. यामध्ये तोंडार ते कुमठा पांदण रस्त्याच्या दोन्ही बाजूने वृक्षारोपण करण्यात आले. तसेच सार्वजनिक ठिकाणीही वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी तोंडार गावचे सरपंच भरत कोचेवाड यांनी वृक्षारोपणाचे संगोपनही करणार असल्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती माधव पाटील, आनंदराव मालोदे, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य निळकंठ बिरादार, रामेश्वर बिरादार, महेश शिवदासे, सागर भाऊ निंबाळे, संगम पांडे, भाऊराव सोनकांबळे, धनाजी सोनकांबळे, ग्रामपंचायत कर्मचारी दत्ता बिरादार, वसंत भांजी, प्रभू पांडे, मंडळ अधिकारी कैलास उडते, योगेश संगेवार, तोंडार सज्जाचे तलाठी माधव केंद्रे, तोंडारचे ग्रामसेवक उमाकांत मुंडे, संगीता काळे, महसूल अधिकारी होनी हिप्परगा, प्रशालिनी ठाकूर, ग्रामपंचायत महसूल अधिकारी कलूर, प्रशांत तेलकर, शिवराज कांबळे व गावकरी मंडळी उपस्थित होते.
सात ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह दिन साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने मी महसूल दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या महसूल सप्ताहाच्या दिनानिमित्त आज मोजे तोंडार या ठिकाणी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी आमच्या मंडळाचे मंडळाधिकारी कैलास उडते सर व त्यांची टीम या ठिकाणी येऊन वृक्ष लागवड केली. आमच्यासोबत सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी वृक्ष लागवड करून येणाऱ्या एक वर्षामध्ये आम्ही जी रोपं लावलेली आहे ती या ठिकाणी जतन करून त्यांचं संगोपन करण्याचं चंग बांधलेलं आहे. आणि यापैकी एकही झाड आम्ही.